जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आपल्या सर्वांना माहिती आहे की या दोन मागच्या दोन तीन दिवसापूर्वी आचार लोकसभेची आचारसंहिता या ठिकाणी जाहीर झालेली आहे. याची कल्पना आपल्या सर्वांना माहिती आहे. आपण सर्वजण त्याचं पालन सुद्धा या ठिकाणी करत आहोत. परंतु हे करत असताना काल सेलू शहरामध्ये मला बऱ्याचशा बांधवांचे या ठिकाणी फोन आले की त्या फोनमध्ये या ठिकाणी त्यांचं असं म्हणणं आलं की आमच्या घरावर असणारे भगवे ध्वज, आपल्या मंदिरावरती असणारे भगवे ध्वज या ठिकाणी काढण्यासाठी नगरपालिकेचे कर्मचारी येत आहेत आणि बळजबरी करतायत. तर माझ्या त्या कर्मचाऱ्यांना सुद्धा विनंती आहे की भगव्या ध्वजामुळे किंवा ज्या ध्वजावरती प्रभू रामचंद्राचं नाव लिहिलेलं आहे अशा ध्वजामुळे, अशा झेंड्यांमुळे कोणत्याही आचारसंहितेचं उल्लंघन होत नाही हे मला कळतं तितकं माहिती आहे. मग मला तुमच्या कोणत्या अँगलनी, कोणत्या कलमानुसार या ठिकाणी कायद्याचं उल्लंघन होतंय, आचारसंहितेचं उल्लंघन होतंय ते सुद्धा या ठिकाणी कळावं. आणि मी सेलू शहरामधील माझ्या सर्व बांधवांना या ठिकाणी विनंती करतो की आपल्या घरावरचे भगवे ध्वज किंवा आपल्या मंदिरावरील भगवे ध्वज जर या ठिकाणी कोणी काढण्यासाठी येत असेल तर त्यांना तात्काळ त्याच ठिकाणी थांबवण्याचं काम करा. जर ते ऐकत नसतील तर कृपया त्या ठिकाणी त्यांचा फोटो सुद्धा काढा. फोटो काढल्यानंतर मग आम्ही त्यांच्याशी या ठिकाणी बोलू की आमच्या पद्धतीने या ठिकाणी त्यांच्याशी निश्चितच संवाद साधू की या ठिकाणी आम्हाला काय बोलायचंय ते आम्ही त्यांच्याशी या ठिकाणी निश्चितच बोलू. त्यामुळं सेलू शहरामधील मी सर्व माझ्या बांधवांना या ठिकाणी विनंती करतो की जर आपल्या घरावरचे भगवे ध्वज कोणी काढायला येत असेल किंवा मंदिरावरचे भगवे ध्वज जर या ठिकाणी कोणी काढत असेल तर त्यांना त्या त्याच ठिकाणी थांबवा. जर ते ऐकत नसतील तर आम्हाला बोलवा, आम्ही या ठिकाणी आमच्या भाषेमध्ये म्हणजे आम्ही त्यांच्याशी बोलू की कोणत्या कायद्यानुसार, कोणत्या कलमानुसार या ठिकाणी अशा प्रकारचे ध्वज काढण्यासाठी या ठिकाणी ते आपल्याला सांगत आहेत. असं कुण असं करता येत नसतं. अहो, या हिंदुस्थानामध्ये या ठिकाणी आपण राहतो, या भारत देशामध्ये राहतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला संविधान दिलेलं आहे. लोकशाहीनुसार या ठिकाणी हा देश चालतो. आणि मग अशामध्येच तुम्हाला कोणत्या अँगलने, कोणत्या कलमानुसार, कोणत्या कायद्यानुसार ज्याच्यावरती प्रभू रामचंद्राचं नाव लिहिलेलं आहे किंवा ज्या ध्वजाचा रंग भगवा आहे असा भगवा ध्वज तुला तुम्हाला कोणत्या पक्षाचा वाटतोय? भगवा ध्वज हा कोणत्या पक्षांचा नाहीये हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं भगवे ध्वज जर कोणी काढण्यासाठी येत असेल तर त्यांना तिथेच रोका, तसं कायद्याने करता येत नाही. प्रभू रामचंद्राचं नाव असणारा ध्वज सुद्धा जर कोणी काढत असेल तर ती आमची अस्मिता आहे, आमचा प्राण आहे आणि त्यामुळं तो कोणीही आमच्या घरावरचा किंवा मंदिरावरील ध्वज कोणीही काढू शकत नाही, तसा त्यांना अधिकार नाही. आणि त्यांना विचारा ना, कोणी परवानगी दिली आहे तुम्हाला? नागरिक या माझ्या भावांना आणि बहिणींना विनंती आहे की जर तुमच्या घरावरचा ध्वज काढण्यासाठी कोणी आला असेल ना तर त्यांना विचारा तुम्हाला कोणी परवानगी दिली आहे, सीओनी परवानगी दिली आहे का, त्या परवानगीचं पत्र तुमच्याकडे आहे का, ह्या सगळ्या गोष्टीची विचारणा करा ना. हे त्यांच्याकडे काहीच नाहीये, हे बळजबरी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतायत. निश्चितच माझ्यासमोर जरी घटना घडली तर मी त्यांच्याशी निश्चितच बोलणारच आहे. पण असं होत असेल, तुमच्या घरावरती ध्वज काढण्यासाठी येत असतील तर बिलकुल त्या ठिकाणी त्यांचे फोटो काढा, त्यांना स्पष्ट सांगा आम्ही काढू देणार नाही. जर काढण्यासाठी या ठिकाणी ते काही आणखीन काही बोलत असतील तर त्यांचा व्हिडिओ काढा किंवा आम्हाला बोलवा, आम्ही निश्चितच या ठिकाणी त्यांच्याशी बोलू आणि आम्ही आमच्या पद्धतीने त्या ठिकाणी त्यांना उत्तर देऊ. पण कृपया कोणीही आपल्या घरावरचे भगवे ध्वज किंवा मंदिरावरचे भगवे ध्वज त्यांना या ठिकाणी काढू देऊ नका. भगव्या ध्वजामुळे कोणत्याही आचारसंहितेचं उल्लंघन होत नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सगळ्या गोष्टी सर्वांनाच माहिती आहेत. परंतु काही आपल्या बांधवापर्यंत हा ठिकाणी मेसेज पोहोचलेला नसतो, त्यामुळे कदाचित त्या ठिकाणी ते त्या अधिकाऱ्यांचं ऐकू शकतात. त्या अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती आहे, जर आपल्यापर्यंत हा व्हिडिओ आला असेल तर कृपया आपण ही जी कारवाई सुरू केलेली आहे तर ती आमच्या नागरिकांना दाखवा की तुम्हाला कोणी या ठिकाणी या पद्धतीचं लेटर काढलेलं आहे, अधिसूचना काढलेली आहे, तुमचं काय जे लोकां म्हणजे माहीत तुम्ही कोणाच्या परवानगीने या सगळ्या गोष्टी करत आहात ते सुद्धा आम्हाला आमच्या सर्वसामान्य बांधवांना या ठिकाणी कळालं पाहिजे. त्यामुळं त्या अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती आहे, तुमच्यापर्यंत जर व्हिडिओ येत असेल तर कृपया आपण ती सुरू केलेली जी मोहीम आहे ती ती तात्काळ थांबवा. म्हणजे सगळ्या गोष्टींसाठी या ठिकाणी आमचे हिंदू चालतात, मतदानासाठी हिंदू चालतात, परंतु हिंदूच्या घरावरचा भगवा ध्वज या ठिकाणी काढण्यासाठी जेव्हा अधिकारी येतात त्यावेळेस मात्र या ठिकाणी कोणी समोर येत नाही. तर मी त्यांना त्यांनाही विनंती आहे की जसे तुम्हाला हिंदूचं मतदान गरजेचं वाटतं, हिंदूचं मतदान ज्या पद्धतीनं हक्काने या ठिकाणी तुम्ही घेतात त्याच पद्धतीने त्यांच्या घरावरचे भगवे ध्वज जर या ठिकाणी कोण काढत असेल तर त्या अधिकाऱ्यांना रोखण्याचं काम सुद्धा या ठिकाणी आपलं आहे, ते काम सुद्धा या ठिकाणी आपण केलं पाहिजे. आणि नागरिकांना सुद्धा, माझ्या भावांना आणि बहिणींना सुद्धा विनंती आहे, असा कोणी अधिकारी येत असेल तर कृपया त्यांना तात्काळ तिथेच थांबवा आणि आपल्या घरावरचा भगवा ध्वज या ठिकाणी आपण कायम ठेवावा, एवढीच विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम. धन्यवाद.